The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पूर्वी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी महिलेला मारहाण आणि तरुणाच्या खुणाचा प्रयत्न केल्याप्रकरणी माजी उपमहापौरांसह सहा जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. नऊ वर्षे प्रारंभीच्या मध्यरात्री एकच्या सुमारास सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत हा प्रकार घडला आहे. नऊ वर्षाची सुरुवात होतानाच भांडणाचं गालबोट लागलं. या प्रकरणी सीमा विलास गायकवाड, वय वर्ष पस्तीस, यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीच्या अनुषंगानं प्रमोद रामचंद्र गायकवाड, प्रसेनजित उर्फ लकी प्रमोद गायकवाड तसंच हर्षजीत उर्फ विकी प्रमोद गायकवाड, पुतण्या सोन्या उर्फ संजय देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे, सर्व राहणार सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर, अशी गुन्हा नोंद केलेल्यांची नावे आहेत. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.